देशपांडे फाउंडेशन संवर्धन मंडळ सगरोळी यांच्या मार्फत असणारं जे आहे माझ्या शेतीमध्ये 50 बाय 50चा असणारं जे तलाव या ठिकाणी काढून देण्यात आलेलं आहे मला. आणि या तलावापासून असणारं जे आहे या तलावाचा फायदा खरीपीला वगैरे तर काही घ्यायची गरजच नाही पावसाळा असल्यामुळं, पण रब्बी ज्वारी, तूर आणि हरभरा ह्या मुख्य पिकासाठी असणाऱ्याचा मला भरपूर फायदा झालेला आहे. कारण माझ्या शेतीमध्ये अगोदर 4-5 क्विंटल होतं हरभरा व्हायचं, पण याच्या पुढे जाऊन आता हे एक पाणी दिल्यानंतर फक्त एक जरी पाणी दिलं तरी दीडपट म्हणजे जवळपास 7 ते 8 क्विंटल असणारं मला उत्पन्न मिळायला लागलेलं आहे. त्यामुळे असणाऱ्या या शेतीचा फायदा, या तळ्याचा तलावाचा फायदा जे झालेला आहे माझ्या स्वतःसाठी तर झालंच, परंतु सर्व शेजारच्या शेतकऱ्यांना असणारं फवारणीसाठी जे पाणी आणावं लागत होतं गावातून ते पाणी वाचलं. अशा प्रकारे असणाऱ्या ह्या तलावाचा असणारा आपल्याला फायदा झालेला आहे. शेतकऱ्यासाठी ही उत्तम योजना आहे असं मला तरी वाटते आणि मला त्याची खात्री झालेली आहे. त्यामुळे असणारं अनेक शेतकरी असणारे कमीत कमी ही कोरडवाहू जमीन असल्यामुळं आमच्या जमिनीला खारट पाणी लागते, पण हे पाणी पावसाळ्याचं पाणी जे जमा झालेलं आहे एकदम शुद्ध असणारं पाणी आमच्या जमिनीला दिल्यामुळं ही जमीन सुद्धा खराब होत नाही. त्यासाठी ह्या योजनाचा फायदा आतोनात आणि पुष्कळ शेतकऱ्यांना असणारं उचलावं आणि सर्वांच्या शेतामध्ये असणारं एकदम सिंचन झाल्यासारखं सिजनेबल का होईना परंतु तेवढाच आधार असणाऱ्या शेतकऱ्यांना या तलावापासून मिळालेला आहे. हा तलाव काढण्यासाठी असणारे आम्हाला प्रोत्साहित करणारे शारदानगर सगरोळी फाउंडेशन मार्फत येऊन माहिती दिले व माहितीच्या आधारे आम्हालाही या ठिकाणी थोडी शंका वाटली की बाबा आमची काळी जमीन आहे, काळ्या जमिनीला तळं टिकणार नाही, परंतु ते 50 बाय 50 असणाऱ्या या ठिकाणी मी तलाव घेतलो आणि हिंमत करून घेतलो. कारण काय, माझी जमीन असणारी 1-1.5 एकर जमीन असणारे पाणी वाहत होतं, कमरेला पाणी वाहत होतं, म्हणून असणारं 50 बाय 50 या तलावामधून जवळपास 160 ते 70 असणारे ट्रॅक्टर माती निघाली आणि ती माती मी त्या असणाऱ्या खोल जमिनीमध्ये टाकून दिली आणि त्याच्यावर वाहणारं पाणी सुद्धा असणारं कमी झालेलं आहे आणि ती जमीन म्हणजे उपयोगामध्ये आलेली आहे. आणि उपयोगामध्ये आल्यानंतर त्याच्यावर जे पीक घेतलं मी त्या पिकात पुन्हा दीडपट वाढ झाली. म्हणजे एकतर शेती असणारी माझी असणारी जे सुधारित झाली आणि सपाट झाली आणि त्याच्यावर उत्पन्नामध्ये देखील माझी वाढ झाली. हे तलाव मी असणारं 2022 मध्ये घेतलेला आहे, जवळपास 2.5 वर्ष. आज असणारं नोव्हेंबर महिना, नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा असणारं या तलावामध्ये साठलेलं पाणी असणारं यत्किंचित सुद्धा कमी झालेलं नाही आणि त्याचा उपयोग मी आज हरभऱ्यासाठी म्हणून एक शिफ्ट देऊन घेतलेला आहे. बरं, ह्या फाउंडेशनचा असणारा मी या ठिकाणी आभार मानतो.